मोहोळ बसस्थानकाचा कायापालट, 40 लाखाच्या काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन. मोहोळ शहरातील प्रवाशांसाठी आणि वाहनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मोहोळ ST stand परिसरातील वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाच्या कामास अखेर मुहूर्त सापडलाय. आमदार राजारामभाऊ खरे यांच्या आमदार निधीतून त्या कामासाठी तब्बल 40 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून आज या विकास कामाचा भव्य शुभारंभ झाला आहे. मोहोळ शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या आणि प्रवाशांची गैरसोय दूर करणाऱ्या एका महत्त्वपूर्ण विकास कामाचा श्री गणेशा आज झाला असून आमदार राजाराम भाऊ खरे यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ST stand परिसरातील खराब झालेल्या वाहनतळाच्या दुरुस्तीसाठी 40 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या कामामुळे चिखल आणि धुळीच्या त्रासातून प्रवाशांची कायमची सुटका होणार असून परिसराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. काम बोलतंय, विकास घडतोय या ध्येयाने सुरू असलेल्या या कामामुळे मोहोळकरांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मोहोळचे नगराध्यक्ष सिद्धी वस्त्रे यांच्यासह अनेक मित्रमंडळी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार राजू खरे काय म्हणाले पहा.
नाही, पावसाळ्यामध्ये आपल्या ST स्टँडच्या आवारामध्ये ST पकडत असताना आपल्या मोहोळ तालुक्यातील एक महिला, खड्डे एवढे पडलेले होते की त्या खड्ड्यामध्ये पाय घसरून त्या महिलेचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर बऱ्याच आपल्या इथल्या मोहोळ शहरातल्या कार्यकर्त्यांनी मला ताबडतोब फोन केला. पाऊस एवढा मोठा प्रचंड होता की त्यावेळेला आपण ते खड्डे बुजवू शकत नव्हतो. मग त्याच्यानंतर मी इथे सार्वजनिक बांधकाम विभागाला ताबडतोब सूचना दिल्या की आता पहिल्यांदा तुम्ही खड्डे बुजवा आणि मुरमानं खड्डे बुजवल्यानंतर ना त्या सर्व अधिकाऱ्यांना मी दुसऱ्याच दिवशी बोलवून घेऊन त्यांना सांगितलं की बाबा या ST स्टँडच्या आवारामध्ये जे काय आवार आहे त्या आवारामध्ये एक चांगलं सुसज्ज अशा पद्धतीचं स्टील कॉन्क्रीट करून पूर्ण एक सुसज्ज असं आपलं मोहोळ शहराचा आगाराचा आवार झाला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी ताबडतोब एस्टिमेट केलं. त्या एस्टिमेटची कॉस्ट 42 लाख रुपयाची सांगितली. मी ताबडतोब आमदार फंडातून ते 42 लाख रुपये मंजूर केले. त्याची निविदा निघाली, त्याचं टेंडर झालं आणि आज त्या कामाचा भूमिपूजन सोहळा होतोय. आता मोहोळ तालुक्यामधल्या ग्रामीण भागामधून आलेल्या माझ्या मायबाप जनतेला कुठेही मोहोळ शहरामध्ये आपल्या मोहोळ बसस्टँडमध्ये खड्डा दिसणार नाही. एसटीचे जे इष्ट्या येत आहेत त्यांनाही इष्ट्यांना एक सुसज्ज असं आतला आवार होईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करत होतो आणि आज आपल्याला यश आलं. आता पाठीमागच्यांनी कुणी निधी आणला नाही, काय आणला नाही, जर तू निधी आणला होता, यशवंत मानेला माझा प्रश्न आहे, तर मग हे मोहोळ शहरामध्ये एवढं मोठं खड्ड्याचं साम्राज्य या बस स्थानकामध्ये कशासाठी झालं होतं? तू 5 वर्ष आमदार होता ना, मग तू का नाही हे मोहोळ शहराचं बसस्थानक सुशोभीकरण केलं? एक लक्षात ठेवा, यांनी दिशाभूल करण्याचं काम करतायत आमदार, माजी आमदार, आणि त्या माजी आमदाराचा आणि ह्या मोहोळ शहराचा काही संबंध नाही. त्यांनी इंदापूरला आपण 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल झाला आणि हे पार्सल इंदापूरचं आपण पाठवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची काय दखल घेऊ नका, लक्षात ठेवा. ती बेदखल माणूस आहे माने, लक्षात ठेवा.